या मित्रांनो, आज मस्तपैकी केलेली आहे चिकन मध्ये काय काय मेथीची भाजी. मस्तपैकी थोडं खोबरं घेतलं, लसण घेतलं, अद्रक घेतली आणि काय सांगू तुम्हाला, काय तोंडाची चव आहे. आहाहाहा. तुम्ही यार एक खाता तिथं दोन भाकरी खाता. अशी मस्तपैकी आपल्या गावाकडची रेसिपी आहे, एक नंबर. आणि पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर तुम्हाला संगीता प्रोडक्शनवर नक्कीच बघा, लाईक शेअर कर जा. भाजी एक नंबर झाली, काय सांगू तुम्हाला, हाटलीमध्ये सुद्धा भेटणार नाही अशी भाजी. हा, कोण्या पण जा रेस्टॉरंट मध्ये म्हणते हो, अशी भाजी भेटणार नाही भाऊ तुम्हाला खायला. काय नाद कुळाय आपला, नाद नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही नाही नाही.
अशी भाजी कुठे भेटणार नाही बरं का. उपसून उपसून काय म्हणतात त्याला, उपसून उपसून खायची. आला राग तिकडे लगे.